त्यानंतर श्री अमोलजी प्रकाश पाटील साहेब अल्ल्याली, माजी नव नगरसेवक पालघर आणि अल्ल्याली क्रीडा मंडळाचे चिटणीस. त्यानंतर सन्माननीय श्री राहुलजी प्रकाश पाटील साहेब टेंभोडे, लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते, यांच्या शुभ हस्ते श्रीफल वाढवलं जाईल. मोरया. त्यानंतर आम्ही सन्माननीय प्रथमेश जयप्रकाश पाटील सर अल्ल्याली, उपाध्यक्ष अल्ल्याली क्रीडा मंडळ, त्यांना विनंती करतोय. त्यानंतर सन्माननीय संजयजी सदानंद राऊत साहेब अल्ल्याली, अल्ल्याली क्रीडा मंडळ खजिनदार, यांना मी विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आपण श्रीफल वाढवायचं आहे. गणपती बाप्पा. त्यानंतर आम्ही आदरणीय सोपाक्ष संघाचे अध्यक्ष दिनेशजी काशीनाथ राऊत सरांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आणि शुभेच्छा स्पर्धेसाठी द्यायच्या आहेत.
सर्व वाडवळ बंधू खेळाडू यांना मी स्वपक्ष संघ अध्यक्ष या नात्याने त्यांचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आपण ज्या ज्या वाडवळ लीग स्पर्धा भरवतो त्याला उत्तरोत्तर असाच प्रतिसाद मिळून जाईल, जास्तीत जास्त संघ सहभागी व्हायला पाहिजेत आणि आपल्या वाडवळ लीगचं नाव आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर हिंदुस्थानामध्ये देखील प्रसिद्ध व्हायला पाहिजे. आणि मला खात्री आहे की आपला युवा वर्ग फार होतकरू आहे, जिद्दी आहे आणि ते हे कर काम शक्य तर लवकरात लवकर करतील आणि आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना जरा ते बघण्याकरता आनंद होईल. एवढं बोलून मी दोन शब्द सांभाळतो आणि फक्त एकच सांगतो त्याबरोबर की आता तुम्ही खेळ खेळणार आहात, पण ह्या ह्याच्यामध्ये अंपायरचा डिसिजन हा पर कायमस्वरूपी आणि तुम्हाला प्रत्येकाला मान्य करायला पाहिजे आणि स्पोर्टमनशिप जी म्हणतात ती मा आपण मेंटेन केली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि आयोजकांचे अभिनंदन.
त्यानंतर आम्ही सन्माननीय अमोलजी प्रकाश पाटील सरांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत आणि शुभेच्छा द्यायचे.
नमस्कार. युवा वाडवळ संघ आयोजित प्रीमियम लीग सर स्पर्धेसाठी आपल्या वाडवळ समाजाचे आलेले सर्व खेळाडूंचे मी स्वागत करतो.
आणि हे मैदान झाल्यानंतर पहिलीच टुर्नामेंट आपल्या वाडवळ संघाची होते, हे देखील आपणास निदर्शनास आणून देतो. त्याचप्रमाणे आता ते पूर्णत्व होत आहे, पूर्ण अजून झालेलं मिळत नाही, त्यात थोडंसं आउटफील्डचं काम बाकी आहे. असे असताना आपण इकडे खेळतोय, फक्त खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा पार पाडावी आणि जास्तीत जास्त संघ हिरारीने भाग घेत आहेत, चांगल्या प्रकारे खेळत आहेत. असेच खेळत खेळत राहावं, कुठलेही वादविवाद तंटा नेहमीप्रमाणे टाळावे, नाहीतर मग आपण ते कालबोट लागू नये ह्या मैदानाला, एवढीच इच्छा करतो. धन्यवाद.
त्यानंतर आम्ही सन्माननीय गिरीजी राऊत सरांना विनंती करतोय आपण शुभेच्छा द्यायच्या.
उपस्थित या स्पर्धेसाठी अध्यक्ष आणि सर्व खेळाडू आणि अल्लेळीचे सर्व मान्यवर, खरं तर या मैदानावर आता असं बरीचशी मुलं आहेत, ही मला वाटते पहिल्यांदाच एखादा खेळणारे असेल, परंतु मी या मैदानावर खूप खेळलेलो आहे. आणि तेव्हाचं हे जे मैदान होतं ते एका बाजूला खड्डा होता मोठा, परंतु मला इथल्या सर्व खेळाडूंचा आणि लोकप्रतिनिधींचं अभिनंदन करायचं आहे या अल्लेळीच्या, का त्यांनी अतिशय सुंदर हे मैदान बनवलं. आणि मी येताना आमच्या मुलांना बोललो की म्हटलं माझं आमचं दुर्दैव आहे की या खेळ मैदानावर आम्हाला खेळायला मिळालं नाही त्यावेळेला. तर आता अतिशय सुंदर असं मैदान हे केलेलं आहे. या युवा वाडवळ मंडळाचं हे सहावं वर्ष आणि इथं प्रत्येक वर्षानुवर्ष चांगलं आयोजन आमच्या ह्या मंडळाने केलेलं आहे. पुढेही चांगलं, ह्याच्यापेक्षाही चांगलं करतील, परंतु थोडेसे अजूनही काही मालक वर्ग, ओनर याला स्पर्धेला मिळाले पाहिजेत, स्पॉन्सर मिळाले पाहिजेत, असे की ते आपल्या समाजाकडून एक अपेक्षा करतो. आणि सर्व मुलांना अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी खेळाडू वृत्तीने खेळायचं आहे, पंचांचा मान ठेवायचा आहे, इथे बोलतो अशी अपेक्षा करतो आणि सर्व संघांना इथे शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आम्ही विनंती करतोय राहुलजी प्रकाश पाटील साहेब टेंबोडे, लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती करतोय आपण आपलं मनोगत आणि शुभेच्छा द्यायची.
अ, उपस्थित इकडे सगळे वाळवळ संघांना अ, आपल्या खेळासाठी शुभेच्छा. आणि कैलासवासी योगेश सुरेंद्र राऊत यांच्या स्मरणार्थ हे पहिलं पहिलंच वर्ष आहे ना? नाही नाही, व- वाडवळ समाजाचं प्रीमियर लीगचं सहावं आणि त्यांचं हे, त्यांना खूप शुभेच्छा. आणि अनिकेत, प्रथमेश, बाळा, कौशल यांनी मला विनंती केली का आपल्या इकडे मॅच भरवलेल्या आहेत, तर काही योगदान असेल माझ्याकडनं ते द्यावं, म्हणून त्यांनी बोलवल्याबद्दल मी धन्यवाद.
त्यानंतर आम्ही यतीन सरांना विनंती करू करतोय.
नमस्कार. युवा वाडवळ संघ आयोजित या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व संघांचं इथे मी स्वागत करतो. आम्ही एक पंचवीस तीस वर्षापूर्वी पाहिलेलं एक स्वप्न होतं की हिंदवी मैदान बनावं. आम्ही छोट्याशा शाळेच्या मैदानात क्रिकेट खेळायचो. त्यानंतर इथे एक तलाव होता, तलावाच्या बाजूला थोडीशी जागा होती आणि तिथे आम्ही तीस वर्षापूर्वी एक सुरुवात केली मैदान बनवण्याची. आणि त्यावेळी आम्ही जे तरुण पिढी होती त्यांनी थोडेसे पैसे काढून हे मैदान थोडंसं सुस्थितीत आणलं होतं. आणि त्यानंतर आता आमचे लोकप्रतिनिधी सर्वांचे लाडके अमोल पाटील यांच्या सहयोगाने आणि ह्यांच्याच सर्व कार्याने हे मैदान इथे निर्माण झालं आहे आणि उत्तरोत्तर हे मैदान आणखी चांगलं होईल. हे जे तुम्हाला आउटफील्ड आज थोडंसं खराब दिसतंय, पुढच्या वर्षी तुम्ही इथे खेळायला येतील तेव्हा हे पूर्ण ग्रीन असेल आणि खूप अजून सुविधा इथे उपलब्ध असतील, यांची तुम्हाला मी ग्वाही देतो अमोल पाटील यांच्या वतीने. सर्वांना खूप खूप एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
स त्यानंतर आपण नॅशनल अँथम घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आप ज्या परिधान केले असतील, आपले सन ग्लासेस असतील त्या काढायचे आहेत, रिमूव्ह करायचे आहेत. एक साथ सावधान, नॅशनल अँथम शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. पुनश्च दोन मिनिटं आपण स्तब्ध उभं राहायचं आहे. कैलासवासी योगेंद्र सुरेंद्र राऊत यांच्या स्मरणार्थ आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. दोन मिनिटं स्तब्ध उभे राहा.
ओम शांती शांती शांती. एक साथ विश्राम. त्यानंतर आम्ही आमंत्रित करतोय टॉससाठी आदरणीय आदरणीय दिनेश काशीनाथ राऊत साहेबांच्या शुभ हस्ते आपण कॉईन स्पिन करतोय. स्वपक्ष संघाचे अध्यक्ष, बोट टीम कॅप्टन या आपण दोन्ही संघाचे संघनायक यायचे. चला, कॉईन स्पिन केलं जाते. हेड is call आणि टेल आलाय. टॉस जिंकलाय. काय असेल विनीत स्ट्रायकर्स आपला निर्णय?
अ, आम्ही गोलंदाजी अ, स्वीकारू पहिले.
त्याचं प्रमुख कारण ऐकायला आम्हाला आवडेल.
अ, प्रमुख कारण म्हणजे अद्याप तरी ग्राउंडवर थोडीशी ड्यू आहे, दव आहे, तर अ, कदाचित थोडासा फायदा आमच्या टीमला सेकंड इनिंगला होऊ शकतो त्याचा.
कसं वाटतं या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये दाखल झाल्यानंतर? एक सुस सुसज्ज क्रीडानगरी आहे. काय म्हणाले या क्रीडानगरीबद्दल?
अ, त्याबद्दल ग्राउंडबद्दल सांगणं झालं तर अतिशय अप्रतिम असं ते ग्राउंड त्यांनी स अ, केलेलं आहे. तरी अद्याप थोडंसं काम चालू आहे, तेव्हाच ते इतकं सुंदर दिसते. तर आणखीन सु सुंदर अ, झाल्यावर किंवा आउटफील्ड चांगली झाल्यावर आणखीन सुंदर अ, होईल. तर यासाठी अल्लाळीकरांचे आणि ज्यांनी ह्याच्यासाठी जेवढा निधी आणला आहे किंवा ज्याच्यासाठी जेवढा सपोर्ट केला आहे, हातभार लावला आहे, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
किती धावापर्यंत थांबवण्याचं प्लॅनिंग असेल
अ, आम्हाला पाच ओव्हरीत त्यांनी अ, आम्ही त्यांना चाळीस ते पंचेचाळीस धावाच्या आतमध्ये थांबवायचा प्रयत्न करू आम्ही.
आणि कुठले गोलंदाज आहे जे चांगले गोलंदाजी करू शकतात तुमच्या टीममध्ये?
अ, आमच्याकडे हर्ष आहे, नमितोष आहे, अ, वैभव आहे, केतन आहे, अ, हे सगळे गोलंदाज आम्ही वापरू शकतो.
टॉस जिंकला असता काय घेतलं असतं?
आम्ही सुद्धा फिल्डिंग केली असती.
मनाच्या अगेन्स्ट बॅटिंग करताना किती धावा एक टफ मॅच होऊ शकते
आम्ही जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू.
आणि जास्तीत जास्त धावामध्ये कुठले फलंदाज आहेत तुमच्या संघामध्ये?
मी स्वतः आहे, चिरागदा आहे, मृणांक आहे, भवनेशदा आहे.
So best of luck both team. सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय, आपण अतिथी कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.
एक चेअर उपलब्ध करून दे, सर्व काढा रे. इकडे कसं इथून आवाज यायला का रिटर्न येतो ना तिकडे, शब्द आपले फुटण्याच्या अगोदर दुसरा शब्द होऊन जातो.
हे बघ. हा नंतर इथे कांचनचं लिहितो मी.
हॅलो, सर्व मान्यवरांना आम्ही विनंती करतोय आपला या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल. आम्ही विनंती करतोय आदरणीय व्यक्तिमत्व दिनेशजी काशीनाथ राऊत साहेब, स्वपक्ष संघाचे अध्यक्ष श्री राहुलजी प्रकाश पाटील टेंबोडे, लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते श्री अमोलजी प्रकाश पाटील अल्ल्याली, माजी नगरसेवक पालघर आणि अल्ल्याली क्रीडा मंडळ चिटणीस, सन्माननीय श्री प्रथमेश जयप्रकाश पाटील साहेब अल्ल्याली, उपाध्यक्ष अल्ल्याली क्रीडा मंडळ, माननीय श्री गिरीश जी राऊत साहेब सालवट, माजी उपाध्यक्ष स्वपक्ष संघ आणि व्यवस्थापक मंडळाचे सदस्य, सर्वांना मी विनंती करतोय प्लीज आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
अरे ती मागे घे ना सगळे. हे फुलगुच्छाने फुलं मागे घ्या असं. बने बसा ना.
दरम्यान कॅमेरामन आपला कॅमेरा आपण अतिथी कक्षामध्ये फिरवायचा आहे. आम्ही या ठिकाणी स्वागत सन्मान डीजे मास्टर थोडीशी नाशिक ढोल स्टार्ट करायचं आहे. हॅलो.
हॅलो डीजे. दरम्यान आपण या ठिकाणी स्वागत समारंभाला प्रारंभ करतोय. स्वपक्ष संघाचे अध्यक्ष आदरणीय दिनेश काशीनाथ राऊत सरांचा शुभ सन्मान करण्यासाठी युवा वाडवळ अध्यक्ष सन्माननीय कांचनजी राऊत सरांना मी विनंती करतोय. आपल्या शुभ हस्ते आदरणीय दिनेशजी काशीनाथ राऊत साहेब नरपट स्वपक्ष संघाचे अध्यक्ष यांचा शुभ सन्मान आपण करायचा आहे. दरम्यान स्वपक्ष संघाचे अध्यक्ष आदरणीय दिनेशजी काशीनाथ राऊत साहेबांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतोय. युवा वाडवळ अध्यक्ष कांचनजी राऊत साहेबांच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्यांचा गजर. शुभ सन्मान मायेचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी केला जातो. या पुष्पाप्रमाणे आपण सदैव फुलत राहा ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. त्यानंतर सन्माननीय श्री अमोलजी प्रकाश पाटील अल्ल्याली, माजी नगरसेवक पालघर आणि अल्ल्याली क्रीडा मंडळ चिटणीस आदरणीय अमोलजी पाटील साहेबांचा शुभ सन्मान करण्यासाठी युवा वाडवळ संघ
कांचन
कांचन सरांना आम्ही विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आपण.
उपाध्यक्ष हितेश आहे ना, जाऊ दे आता याचं हितेश नाही, त्याला ते कांचनला दे अध्यक्ष तिथे नाव दे कांचन.
आणि त्यानंतर श्री राहुल प्रकाश पाटील साहेब टेंबोडे, लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते यांचा शुभ सन्मान करण्यासाठी आम्ही पुनश्च कांचन सरांना विनंती करतोय, त्यांच्या शुभ हस्ते शुभ सन्मान केला जाईल. राहुलजी पाटील साहेब एक दानशूर असं व्यक्तिमत्व, त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतोय मायेचं पुष्पगुच्छ देऊन.
प्रथमेश प्रथमेश आला संजय संजयचं घे, हा गिरीशचं,
सन्माननीय गिरीश ची राऊत साहेब सालवट, माजी उपाध्यक्ष स्वपक्ष संघ आणि व्यवस्थापक मंडळ सदस्य, त्यांचा शुभ सन्मान करण्यासाठी
हितेश उपाध्यक्ष हितेश पाटील, हितेश पाटील.
हितेजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते उपाध्यक्ष आहेत संघ युवा वाडवळ संघ, त्यांचा शुभ सन्मान आपण या ठिकाणी करतोय.
संजयचं अक्षयचं नाव घ्या.
माननीय श्री संजयजी सदानंद राऊत साहेब अल्ल्याली, अल्ल्याली क्रीडा मंडळ खजिनदार आणि त्यांचा शुभ सन्मान करण्यासाठी आम्ही दीपेश पाटील सरांना विनंती करतोय.
नाही नाही
श्री संजयजी सदानंद राऊत साहेब शुभ सन्मान, अल्ल्याली क्रीडा मंडळ खजिनदार, welcome sir, आपण आला तिथे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेला चार चांद लागलेले आहेत. आपला शुभ आशीर्वाद देताना श्री संजयजी राऊत साहेब.
थांब थांब थांब.
यतीन शशिकांत राऊत, हे माझं नाव कॅन्सल करायचं, अक्षय पाटील लिही.
सन्माननीय यतीन जी शशिकांत राऊत साहेब अल्ल्याली,
नंतर विठ्ठल वैद्य,
सन्माननीय विठ्ठलजी वैद्य साहेब तलाठी अल्ल्याली,
अनिकेत प्रमोद
सन्माननीय अनिकेतजी प्रमोद राऊत साहेब अल्ल्याली, एक दानशूर असं व्यक्तिमत्व आपण बघतायत. अनिकेतजी राऊत साहेब,
युवा अक्षय
युवा वाडवळ सदस्य अक्षयजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण अनिकेत प्रमोदजी राऊत यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करतोय. Welcome अनिकेतजी राऊत साहेब, एक व्यावसायिक क्रिकेटपटू म्हणून आपल्याला बघायला मिळत आहेत, एक मोठं नाव टेनिस क्रिकेट विश्वातील.
भवतेश पाटील
आणि सन्माननीय भोवतेजी पाटील साहेब पंचाली यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही विनंती करतोय.
गेला.
भोवतेजी पाटील साहेब, युवा वाडवळ संघ,
प्रतीक पुरव, प्रतीक पुरव,
त्याच्यानंतर प्रतीकजी पुरव, प्रतीकजी पुरव यायचंय. भोवतेश पाटील पंचाळी यांचा शुभ सन्मान प्रतीक पुरव सर यायचंय. कांचन राऊत सरांना मी विनंती करतोय, त्यांच्या शुभ हस्ते केला जाईल शुभ सन्मान. फील्ड सजवायची आहे, ज्या संघाचं क्षेत्ररक्षण आहे आपण त्वरित फिल्डिंग सजवून घ्या.
कांचन राऊतांनी हितेश कुशल पाटील,
आणि सन्माननीय कांचनजी राऊत साहेब युवा वाडवळ अध्यक्ष त्यांचा शुभ सन्मान करण्यासाठी कुशलजी पाटील, कुशल पाटील सरांना मी विनंती करतोय. कुशल राऊत या ठिकाणी करतील शुभ सन्मान. कांचनजी राऊत साहेब अध्यक्ष युवा वाडवळ संघ, युवा वाडवळ उपाध्यक्ष अध्यक्ष हितेश, उपाध्यक्ष हितेश पाटील सरांचं स्वागत करण्यासाठी कुशल राऊत, कुशल राऊत सरांना मी विनंती करतोय.
हितेश पाटील, कुशल राऊत.
कुशलजी राऊत साहेब, शुभ सन्मान केला जातोय. युवा वाडवळ संघ उपाध्यक्ष हितेश सरांचा शुभ सन्मान. चला वळूया आपण मॅच कडे. बो टीम कॅप्टन फिल्डिंग सजून घ्या आणि ओपनिंग पेअर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं आहे. पाच षटकांची मॅच आणि चार षटकं तुमची वीस ते अठरा मिनिटांमध्ये कंप्लीट होणं अनिवार्य आहे. आजच्या नऊ मॅचेस आहेत, त्या नऊ मॅचेसचं शेड्यूल आपल्याला पूर्ण करायचं आहे. यासाठी कमीत कमी टीम मीटिंग आणि जास्तीत जास्त क्रिकेट तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये खेळायचं आहे, याची आपण नोंद घ्या. एक सुसज्ज अशी क्रीडानगरी, पूर्णतः ग्रीन कार्पेट आपल्याला बघायला मिळतंय. निसर्गाच्या खुशीमध्ये वसलेलं अल्ल्याली हे गाव आणि त्यानंतर एक जबरदस्त क्रीडा मैदान आपल्याला बघायला मिळते.
हे सगळं घे.
दरम्यान सर्वांचं मी पुनश्च हार्दिक स्वागत करतोय हिंदवी मैदान अल्ल्याली या भव्यशा पवित्र भूमीमध्ये एक उत्कृष्ट सुसज्ज अशी क्रीडा नगरी. पहिली मॅच आपल्या समोर आपल्याला बघायला मिळते. दैवत फाउंडेशन ऑफ विनीस टायगर्स विपक्ष वर्सेस मातोश्री टायगर्स या दोन संघामधलं बॅटल रंगणार आहे. सकाळचं सत्र आहे, पहिली मॅच आहे. थोडासा उशीर झालाय कारण आज उद्घाटन सोहळा युवा वाडवळ प्रीमियर लीग वीस पंचवीस सहावं हे पर्व आपण बघतायत. गेल्या पाच पर्वाचा जर इतिहास आपण बघितला, विजेता संघ प्रथम वर्षी हितेश आर एम सी पंचाळी या संघानं, तर उपविजेता फ्रेंड्स केक शॉप उमरोळी यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी देवेंद्र इलेव्हन नरपड आणि उपविजेता हितेश आर एम सी पंचाली. तिसऱ्या वर्षी हितेश आर एम सी पंचाली आणि उपविजेता विश स्पोर्ट्स उमरोळी अल्ल्याली. त्याच्यानंतर चौथ्या वर्षी पुनश्च हितेश आर एम सी पंचाली आणि उपविजेता विश स्पोर्ट्स उमरोळी अल्ल्याली हे आपल्याला बघायला मिळत आहेत. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर राजेश छत्रपती आणि हितेश आर एम सी या दोन संघांना फायनलमध्ये प्रवेश केला होता.
फिल्डिंगवाली कुठली टीम आहे? ऊन लागतंय रे.